Patil, एक शेवटचा प्रश्न आहे आणि त्यानंतर दुसरा एक महत्वाचा विचारणच मी. तुमच्या आणि एकनाथ शिंदे साहेबांचे खूप चांगले संबंध आहेत आणि एकनाथ शिंदे यांना आपण एक मराठा समाजाचे मोठे महत्वाचे नेते आहोत अशी प्रतिमा महाराष्ट्रात उभा करायची आहे आणि म्हणून एकनाथ शिंदे हेच जरांगे पाटील यांना सल्ला देतात आणि त्यांच्या सल्ल्याप्रमाणे जरांगे पाटील हे आंदोलन करतात आणि आवश्यक त्या वेळेला आंदोलन मागं घेतात, अशी टीका तुमच्यावर होत राहते.
नाही नाही, हे सगळं चुकीचं आहे, अजिबात नाही. कारण मग सल्लाच माझ्यापाशी टिकत नाही, सल्लागार आपल्यापाशी येतच नाही. त्याचा सल्ला वेगळाच असतो, मग वेगळाच असतो, आपल्याला आपल्यापाशी सल्ला टिकतच नाही. मी खरं ते सांगतो, मी प्रामाणिक आहे, निष्ठा आहे माझ्या समाजावरती. मी मॅनेज होत नाही, कोणाला फुटत नाही आणि त्यांची ती डाव असते, ती यशस्वी मी होऊ देत नाही. मला समाजापेक्षा मोठं कुणी नाही, त्यामुळे सल्ला नाही ना काय नाही काय नाही. आंदोलन चालवणं दादा एवढं सोपं नसतंय, बोलायचं म्हणून बोलायचं नसतंय, हे साध्या गोष्टी नाही आहेत. एवढा मोठा समाज बलाढ्य आणि त्याला चालवणं आणि ही लय जिकिरीचं कहाणी. आणि असं जर कोणी आंदोलन
आणि शेवटचं तुमचं आणि तुमचं आणि शरद पवार साहेबांचं शेवटचं बोलणं कधी झालं?
कवाच नाही म्हणतो, ते एक लफड माझ्या घेण्या देण्याचं काय केलं राव, ते मागं आहे ते पुढे मागं असलं सोपं असतं आंदोलन चालू ना. बस म्हणलं बसायला लागतं, उठ म्हणलं कुठावं लागतं, इतकं बोलणं खाईल का कोणी? कोणी खाईल का? विरोधी असू द्या किंवा सत्ताधारी असू द्या, बोलणं नाही खाऊ शकत आपण.
हम्म.
एखाद्याला एखाद्याला बाजाराला जरी पैसे दिले तरी दुसऱ्या बारीने माणूस बोलायचं असलं तरी बोलत नाही त्याला, नको म्हणतो मागच्या वेळेस त्याने उपकार केला आपल्यावर.
हम्म.
हे सोपं नसतंय, एवढं सोपं आहे का? त्यामुळे कोणी पाठीमागं नाही, मागं नाही ना पुढं नाही. कोण चांगलं आहे कोण वाईट आहे यापेक्षा आम्हाला आरक्षण कोण देईन ते आमच्यासाठी चांगलं आहे. जो आरक्षण देणार नाही तो कोणताच नेता सत्ताधारी असून विरोधक विरोधक असो आमच्यासाठी चांगला नाही.
हम्म.
नाही म्हणजे नाही.
हम्म.
माझ्यासाठी फक्त आणि फक्त समाज माझा मार्गदर्शक आहे, समाज माझा मालक आहे, बाकीचे मालक नाही फेलक नाही, मी कोणाला मोजित नाही.
हम्म. ठीक.